चेंबूरमध्ये पाणी पुरवठा करणारी पाण्याची छत्तीस इंच मोठी पाईपलाईन फुटलेली आहे. मेट्रोचं काम या ठिकाणी सुरू आहे. जेसीबीनं खोदकाम सुरू असताना या पाईपलाईनला धक्का लागला आणि पाईपलाईन फुटली आहे. त्यामुळे हजारो लिटर पाणी वाया जात आहे. Chembur अमर महल या ठिकाणी ही घटना घडल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण झालाय. पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. चेंबूरमधली ही दृश्य आपण बघतोय. चेंबूरमध्ये पाणी पुरवठा करणारी पाण्याची छत्तीस इंच मोठी पाईपलाईन फुटली आहे. मेट्रोचं काम या ठिकाणी सुरू आहे. जेसीबीनं खोदकाम सुरू असतानाच या पाईपलाईनला धक्का लागला आणि ही पाईपलाईन फुटली आणि त्यामुळे हजारो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. Chembur अमर महल या ठिकाणी ही घटना घडल्यानं वाहतुकीला सुद्धा अडथळा निर्माण झाला आहे. पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत.
Zee चोवीस तास.